एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा यांच्या सभेवरून तेवीस एप्रिल रोजी पोलीस प्रशासनाचे अधिकारी आणि आमदार बच्चू कडू यांच्या मोठे यांच्यामध्ये मोठा वाद झाला आणि त्या वादाच्या रूपांतर असं झालं की आमदार बच्चू कडू यांनी पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदेसाहेब यांच्या एक जोरदार कानशिलात लगावली आणि पोलिसांचा त्यांनी फार मोठ्या प्रमाणात अवमान केला. पोलीस प्रशासन हे रंगबाजी करतात आणि एका बदलीत ते दबावात काम करतात अशा प्रकारचे गंभीर आरोपसुद्धा आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर लावले आणि जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या सतत संरक्षणात असतात त्याच अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीचे गंभीर आरोप करणे आणि त्यांना एक जोरदार कानशिलात लगावणे ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि म्हणूनच त्यांची पोलीस सुरक्षासुद्धा काढण्यात यावी. आणि आमदार बच्चू कडू यांनी जे नीच कृत्य केलं, एका अधिकाऱ्याला कानशिलात लगावली आणि पोलिसांचा अवमान केला, त्या प्रकरणी त्यांच्यावर शासकीय कामकाजात अडथळा करणे आणि इतर प्रकारचे गंभीर गुन्हे नोंद करून त्यांना तात्काळ अटक करावी अशा पद्धतीची आज तक्रार आम्ही पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी आणि विशेष पोलीस महासंचालक यांना दिलेली आहे. जर या विषयाची दखल प्रशासनानं घेतली नाही आणि आमदार बच्चू कडू यांना यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी जन आंदोलनसुद्धा करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली.
राज्याचे गृहमंत्री हे तुमच्याच पक्षाचे आहेत, त्यांच्याकडे तक्रार का केली नाही? त्यांच्या विरोधात आंदोलन करणार का?
प्रथमतः ज्या अधिकाऱ्यांच्या क्षेत्रात ही बाब येते त्यांना आम्ही आता तक्रार केलेली आहे. त्याची जर उद्यापर्यंत दखल झाली नाही तर राज्याचे गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री यांनासुद्धा या पद्धतीची तक्रार देऊन कारवाई करण्याकरिता विनंती केली जाईल.